नमस्कार, राज्य सरकार या यूट्यूब चॅनलवर आपलं खूप खूप स्वागत आहे. बातमी आहे महत्त्वाची. तत्पूर्वी चॅनलवर नवीन असाल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. अंगणवाडी सेविका व मदतनीस यांच्या मानधनात आशा सेविकाप्रमाणे वाढ करण्यास अन्य मागण्यासाठी आचारसंहिता संपल्यावर महिला व बाल कल्याण मंत्री अदिती तटकरे यांच्या समवेत बैठक लावून तोडगा काढण्यात येईल. भत्त्यात वाढ देण्याबाबत मागणी अगोदर मान्य केली होती, त्यावर निर्णय घेऊन कारवाई केली जाईल. अशी शैक्षणिक धोरणाचे काम अंगणवाडी कर्मचाऱ्यांचे नाही, त्यामुळे अंगणवाडी सेविकांनी जास्तीचे काम करू नये. नगरी प्रकल्पात टी ए डी ए दिला पाहिजे, यासाठी कृती समितीने पत्र द्यावे. आठ किमीपेक्षा अधिक अंतर असल्यास हा भत्ता दिला जाईल. मदतनीस यांना पदोन्नतीबाबत दहावी पास उमेदवारांचा विचार केला जाईल. अशा मदतनीसांना डावलले असल्यास अशी प्रकरणे कळवावीत. प्रोत्साहन भत्ता नियमानुसार दिला जाईल. पेन्शन योजना लागू करण्याबाबत प्रशासन आणि कृती समिती व सेवा देणारी संस्था यांची त्रिपक्षीय बैठक आयोजित करून निर्णय घेतला जाईल, असे ठाकूर यांनी सांगितले. एकरकमी सेवा समाप्ती लाभ, मासिक पेन्शन, ग्रॅज्युटी व या लाभामध्ये समाविष्ट न करता स्वतंत्रपणे द्यावा, ही मागणी कृती समितीच्या करण्यात आली. जूनच्या पहिल्या आठवड्यात शेवटी किंवा दुसऱ्या आठवड्यात सुरुवातीला मंत्री तटकरे यांच्यासोबत बैठक होण्याची शक्यता असल्याचे गायकवाड यांनी सांगितले. धन्यवाद.